नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीची क्रांती या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता या जिल्ह्याचा पीक विमा अग्रीमचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. तर पाहूयात याबद्दलची सविस्तर अपडेट. मित्रांनो, दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं होतं. तर पहिल्या टप्प्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकूण सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी अग्रिमचा पीक विमा हा दिला होता. तर काही शेतकऱ्यांच्या पडताळण्या पूर्ण नव्हत्या, त्यामुळे त्यांना अग्रिमचा पीक विमा हा दिला नव्हता. तर फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिमचा पीक विमा जमा करण्यास सुरुवात झाली. तर मित्रांनो, आता पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचे मेसेज हे शेतकऱ्यांना येत आहेत. तर मग आता कोणत्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांना किती निधी मिळाला हेही सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला तालुका आहे अंबाजोगाई. तर अंबाजोगाई तालुक्यामध्ये बारा कोटी सव्वीस लाख रक्कम ही बारा हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकरी बांधवांना मिळाली आहे. आष्टी तालुक्यात एक कोटी एकोणपन्नास लाख रक्कम ही दोन हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधवांना मिळाली. त्यानंतर बीड तालुक्यामध्ये पाच कोटी बावीस लाख शेत बावीस लाख रक्कम ही सात हजार एकशे एकाहत्तर शेतकरी बांधवांना मिळाली. त्यानंतर धारूर तालुक्यामध्ये तीन कोटी शहाऐंशी लाख रक्कम ही तीन हजार पाचशे एक्केचाळीस शेतकरी बांधवांना मिळाली. त्यानंतर गेवराई तालुक्यामध्ये तीन कोटी चव्वेचाळीस लाख रक्कम ही पाच हजार चारशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना मिळाली. त्यानंतर केज तालुका, केज तालुक्यामध्ये तेरा कोटी सात लाख रुपये एकोणावीस हजार एकशे पंचवीस शेतकरी बांधवांना मिळाले. माजलगाव तालुक्यामध्ये चौदा कोटी तेरा लाख रुपये एकोणावीस हजार सत्तावीस शेतकरी बांधवांना मिळाले. तर परळी तालुक्यात सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपये हे पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकऱ्यांना मिळाले. पाटोदा तालुक्यात सहा कोटी नव्वद लाख रुपये आठ हजार आठशे सत्याहत्तर शेतकरी बांधवांना मिळाले. त्यानंतर शिरूर तालुक्यात बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हे दोन हजार नऊशे बत्तीस शेतकरी बांधवांना मिळाले. त्यानंतर वडवणी तालुक्याचा विचार केला तर वडवणी तालुक्यामध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये पाच हजार चारशे एक शेतकरी बांधवांना मिळालेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ही होती बीड जिल्ह्यात बीड तालुक्यातील बीड जिल्ह्यातील पीक विमा अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्याबद्दलची अपडेट.